ओम शांती. आज आहे पंचवीस दहा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, संगम युगावरच तुम्हाला आत्मअभिमानी बनण्याची मेहनत करावी लागते. सतयुग किंवा कलयुगामध्ये ही मेहनत करावी लागत नाही. प्रश्न आहे, श्री श्रीकृष्णांचे नाव त्याच्या मातपित्यापेक्षाही जास्त प्रसिद्ध आहे कशामुळे? उत्तर आहे, पहिलं कारण आहे, कारण श्रीकृष्णांच्या अगोदर ज्यांचा पण जन्म होतो त्यांचा जन्म योग बलाद्वारे होत नाही. श्रीकृष्णांच्या मातपित्याने काही योग बलाद्वारे जन्म घेतलेला नाहीये. दुसरं कारण आहे, संपूर्ण कर्मातीत अवस्था असणारे फक्त राधे कृष्णच आहेत, तेच सद्गतीला प्राप्त करतात. जेव्हा सर्व पापात्मे नष्ट होतात तेव्हा गुलगुल म्हणजे पावन नवीन दुनियेमध्ये श्रीकृष्णांचा जन्म होतो, त्यालाच वैकुंठ म्हटले जाते. तिसरे कारण आहे, संगमावर श्रीकृष्णांच्या आत्म्याने सर्वात जास्त पुरुषार्थ केला आहे, म्हणून त्यांचे नाव प्रसिद्ध आहे. ओम शांती. गोड गोड रुहाणी मुलांना रुहाणी बाबा बसून समजावून सांगत आहे. पाच हजार वर्षानंतर एकदाच मुलांना येऊन शिकवतात, बोलावतात देखील की आम्हाला पतितांना येऊन पावन बनवा. तर प्रसिद्ध तर सिद्ध होते की ही पतित दुनिया आहे, नवीन दुनिया पावन दुनिया होती. नवीन घर सुंदर असते, जुने घर मोडकळीस आल्यासारखे होते, पावसाळ्यात खाली कोसळते. आता तुम्ही मुले जाणता, बाबा आले आहेत नवीन दुनिया बनवण्यासाठी. बाबा म्हणतात, सतयुगामध्ये एकच लौकिक पिता आहेत, तिथे पारलौकिक पित्याची आठवण करत नाहीत, कारण सुख आहे. भक्ती मार्गामध्ये मग दोन पिता बनतात, लौकिक आणि पारलौकिक. दुःखामध्ये सर्व पारलौकिक पित्याची आठवण करतात. सतयुगामध्ये भक्ती नसते, तिथे तर आहेच ज्ञानाचे प्रालब्ध. बाबा म्हणतात, ज्ञान मार्ग आहे शहाणपणाचा मार्ग, ज्याद्वारे तुम्ही एकवीस जन्म शहाणे बनता, म्हणजे समजदार बनता. कोणतेच दुःख राहत नाही. सतयुगामध्ये कधी कोणीच असे म्हणणार नाही की आम्हाला शांती पाहिजे. म्हटले जाते ना, मागणे से मरणा भला. बाबा तुम्हाला असे श्रीमंत बनवतात का जे देवतांना भगवंताकडे कोणती वस्तू मागण्याची गरज पडत नाही. बाबा म्हणतात, ज्ञानाचा सागर मीच आहे. जे या देवी देवता धर्माचे असतील ते सर्व येऊन पुन्हा आपला वरसा घेतील. आता सॅपलिंग म्हणजे कलम लावले जात आहे. तुम्ही समजू शकता शकाल हे इतके उंच पद प्राप्त करण्यासाठी लायक नाहीयेत. घरी जाऊन लग्न इत्यादी करून छी छी बनत राहतात, म्हणजे विकारात जातात. बाबा म्हणतात, भले तुमचा जन्म विकारातून झाला असेल, कारण हे रावण राज्य आहे. शुद्ध जन्म तर आता होऊ शकत नाही. बाबा आपल्याला गुलगुल पवित्र बनवत आहे. गुलगुल पवित्र जन्म सर्वप्रथम श्रीकृष्णांचाच होतो. त्याच्यानंतर नवीन दुनिया वैकुंठ म्हटले जाते. श्रीकृष्ण एकदम गुलगुल म्हणजे पवित्र नवीन दुनियेमध्ये येतील. रावण संप्रदाय एकदम नष्ट होऊन जाईल. श्रीकृष्णांचे नाव त्यांच्या मातपित्यापेक्षाही खूप प्रसिद्ध आहे. श्रीकृष्णांच्या मातापित्याचे नाव इतके प्रसिद्ध नाही आहे. श्रीकृष्णांच्या अगोदर ज्यांचा पण जन्म होतो तो योग बलाचा जन्म मानला जाणार नाही. बाबांनी समजून सांगितले आहे की सर्व शक्तिवान बाबांकडून तुम्हाला ताकद घेता येते. बाबा म्हणतात, यावेळी संपूर्ण झाड तमोप्रधान बनले आहे, म्हणून सर्वांचा उद्धार करण्यासाठी मी येतो. ही दुनियाच बदलणार आहे. सर्व आत्मे परत घरी निघून जातील. असा एकही नाही ज्याला हे माहीत असेल की आपल्या आत्म्यामध्ये अविनाशी पार्ट भरलेला आहे जो पुन्हा रिपीट करणार. आत्मा इतकी छोटी आहे, त्याच्यामध्ये अविनाशी पार्ट भरलेला आहे जो कधी विनाश होत नाही. यामध्ये बुद्धी खूप शुद्ध पवित्र पाहिजे. ती तेव्हाच होईल जेव्हा आठवणीच्या यात्रेमध्ये राहू. बाबा म्हणतात, हे तर तुम्ही मुले जाणता, आपले बाबा खूप गोड आहेत. अशा बाबांची तर खूप आठवण करायची आहे. शिकायचे देखील पूर्ण आहे. बाबांची आठवण केली नाही तर पापे नष्ट होणार नाही. बाबा सर्व आत्म्यांना सोबत घेऊन जातील.
अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारण करण्यासाठी पॉइंट आहे, पहिला पॉइंट आहे, बुद्धीला पवित्र बनविण्याकरता आठवणीच्या यात्रेमध्ये मग्न राहायचे आहे. कर्म करत असताना देखील एक माशुकच आठवणीत राहावा, तेव्हा विकर्माजीत बनाल. दुसरा पॉइंट आहे, या छोट्याशा युगामध्ये मनुष्यापासून देवता बनण्याची मेहनत करायची आहे. चांगल्या कर्मानुसार चांगल्या संस्कारांना धारण करून चांगल्या कुळामध्ये जायचे आहे. आजचं वरदान आहे, आपल्या रुहानी लाईटद्वारे वायुमंडलाला परिवर्तन करण्याची सेवा करणारे सहज सफलता मूर्त भव. आपल्या रुहानी लाईटद्वारे वायुमंडलाला परिवर्तन करण्याची सेवा करणारे सहज सफलता मूर्त भव. स्पष्टीकरण आहे, जसे साकार सृष्टीमध्ये ज्या रंगाची लाईट लावता त्याच रंगाचे वातावरण होते. जर हिरवी लाईट असते तर तेव्हा सर्वत्र तोच प्रकाश पसरतो. लाल लाईट लावता तर योगाचे वातावरण बनते. तर जेव्हा स्थूल लाईट वायुमंडलाला परिवर्तन करते तर तुम्ही लाईट हाऊस देखील पवित्रतेची लाईट आणि सुखाच्या लाईटद्वारे वायुमंडलाला परिवर्तन करण्याची सेवा करा, तर सफलता मूर्त बनाल. स्थूल लाईट डोळ्यांनी बघता, रुहानी लाईट अनुभवाद्वारे जाणतील. आजचं बोधवाक्य आहे, व्यर्थ गोष्टींमध्ये वेळ आणि संकल्प गमावणे ही देखील अपवित्रता आहे. व्यर्थ गोष्टींमध्ये वेळ आणि संकल्प गमावणे ही देखील अपवित्रता आहे. आजचा अव्यक्त इशारा आहे, स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्पष्टीकरण आहे, कोणताही खजिना कमी खर्च करून जास्त प्राप्ती करणे हाच योगाचा प्रयोग आहे. मेहनत कमी, सफलता जास्त या विधीने प्रयोग करा. जसे समय आणि संकल्प श्रेष्ठ खजिने आहेत, म्हणून संकल्प कमीत कमी खर्च व्हावेत, परंतु प्राप्ती जास्त व्हावी. जशी साधारण व्यक्ती दोन चार मिनिटे संकल्प चालविल्यानंतर आणि विचार केल्यानंतर सफलता अथवा प्राप्ती करू शकते, तेच तुम्ही एक दोन सेकंदामध्ये करू शकता. यालाच म्हणतात कम खर्चा बाला नशीब. खर्च कमी करा परंतु प्राप्ती शंभर पटीने असावी. यामुळे वेळेची आणि संकल्पाची जी बचत होईल ती इतरांच्या सेवेमध्ये वापरू शकाल, दान पुण्य करू शकाल. हाच योगाचा प्रयोग आहे. अच्छा, ओम शांती.